आर्टिफिशियल बघितलं बदल होत आहे, चॅलेंजेस आहे. तर मी तुम्हाला आठवण करू, दहा वर्षापूर्वी वाढला, अचानक आले, बऱ्याच बँकांमध्ये कमी झालेल्या होत्या, बरोबर. तो फेज आठवून सकारात्मक आवाज आणि पटापट पटा आठ गोष्टी करणारे तर पंचवीस संदर्भात जर आपण जवळपास आर्टिफिशियल आतापर्यंत दोन हजार पंचवीस मध्ये I T industry तुमच्या त्यामुळे धुमाकूळ एकही भाग चार ते सहा असे नसतात. ए आय मोडमध्ये सगळं काय ए आयने काही वह झालेले वह आहे आपल्या लक्षात घ्या. आर्टिफिशियल ते तुम्ही म्हणू मात्र बदलणाऱ्या गोष्टी एका बाजूला सावधही करतो, अलर्टही करतो, जाणून घेऊ. कदाचित तुम्ही प्रायव्हेट नोकरी काय केलं पाहिजे, काळजी घेतली झालेलं क्लाउड कम्प्युटर टक्केवारीनं बऱ्याचशा आणि मोठ्या बदलामुळे कॉस्ट कटिंग. तर माझा आवाज आणि माझा आवाज आवाज ब्रेक होतोय असं बघा.
आता आवाज क्लिअर असेल I think so. बघा बरं, तर ए आयच्या या ट्रान्झिशन फेज बद्दल आपण बोलणार आहोत विद्यार्थ्यांनो. बघा बरं, आता आवाज व्यवस्थित येतोय? आता आवाज I think clear असेल. येस, जरा थोडीशी टेक्निकल अडचण आली होती, तरी पण आपण प्रॉपर ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया विद्यार्थ्यांनो. I think आवाज आता माझा क्लिअर असेल तुमच्यापर्यंत. ओके, प्रॉपर याचा बघा आवाज येतोय का आता व्यवस्थित माझा तुमच्यापर्यंत? व्यवस्थित आवाज परफेक्ट येत असेल. येस, आता क्लिअर आहे ना? येस, येतो विद्यार्थ्यांनो. अडचण वर्क फ्रॉम होम जर असलं तर अशा अडचण येतेच, काय हरकत नाही. तर बघा, आपण ए आयच्या ट्रान्झिशन बद्दल बोलत होतो विद्यार्थ्यांनो. तर मी मध्ये मी आवाज बघा, हा मी मध्ये मध्ये चेक करत राहील. तर बघा, ए आय मुळे ज्या काही एक लाख नोकऱ्या गेलेल्या आहे, तर त्याच्यात तुम्ही जर बघितलं, ए आय आधारित पुनर्रचना असेल, क्लाउड कम्प्युटिंग असेल, त्यानंतर उत्पादन आणि सॉफ्टवेअर विभाग असतील, अँड्रॉइड, मशीन लर्निंग, ह्या ज्या काही घटक बघितलेले असतील विद्यार्थ्यांनो, यामध्ये मोठे ट्रान्झिशन आपल्याला पाहायला मिळत आहे. मग असं कोणतं क्षेत्र आहे नीट बघा. आपण एक वेळेस टी सी एस, विप्रो या कंपन्यांचा जरी उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, मात्र पुढे नीट लक्षात घ्या, मायक्रोसॉफ्ट, गुगल आणि मेटा या कंपन्यांनी सुद्धा जवळपास नऊ हजार एक तीन तीन महिन्याच्या टप्प्यामध्ये नऊ हजार लोकांना कमी केलेलं आहे. याच्यामध्ये इंटेल चोवीस हजार आहे, टी सी एस वीस हजार आहे आणि वीस हजाराचं तुम्ही बघितलं असेल लेबर कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणावरती कपातीची टांगती तलवार अजूनही आहे. इव्हन I T कंपन्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या ओपनिंग्स आहेत, सॅप आहे किंवा काय. तुम्हाला सुद्धा सरकारी नोकरीची तयारी करता करता तुम्हाला असं वाटतं सर एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तिसरं वर्ष चालू आहे, मात्र आम्हाला कुठेतरी याची तयारी करताना काय काळजी घ्यावी, तर असे सात ते आठ मुद्दे विद्यार्थ्यांना ते तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. सरकारी नोकरी करताना किंवा ती क्रॅक करताना बऱ्याच वेळा सरळ सेवेची एम पी एस सीची परीक्षा आपल्या हातात प्राप्त करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा वेळ घेतो. तर मी असे सात ते आठ मुद्दे तुमच्यासाठी आणलेले आहे की जे विचारांती बनवलेले. हे बघा, मी तुम्ही ज्या फेजमधून जाताय त्या फेजमधून मी पण गेलेलो आहे. कामं सांभाळतात, आपल्याला फॅमिली जबाबदाऱ्या सांभाळताना कुठल्या ना कुठल्या मुद्द्यां आपल्या जबाबदाऱ्या खांद्यावर घ्याव्या लागतात. मग तुम्हाला फक्त न्यूज नाही देते, प्रॉब्लेम नाही सांगत आहे, अडचण नाही सांगत आहे, त्यावरचं सोल्युशन पण मी तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो. सगळ्यात महत्वाचं एक असे सात ते आठ मुद्दे त्याचा विचार करून पुढच्या काही काळामध्ये तुम्ही शांत डोक्याने त्याच्यावरती विचार विमर्श करा. काय की तुम्ही कुठं आहात आणि त्याचं मूल्यांकन करा. कारण की तुम्ही आता स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, खाजगी नोकरी असेल, तुमच्यापैकी काही हाऊसवाईफ असतील किंवा काहीतरी जॉब केलेला असेल, मध्ये ब्रेक पडला असेल संसारामुळं किंवा तुमच्या काही जबाबदाऱ्या असतील, जॉब स्विच केलेला असेल, तर नीट लक्षात घ्या, काही ऑटोमेटेड इंडस्ट्रीमधून तुम्ही जात असाल, बरोबर, किंवा त्याच त्याच गोष्टींमध्ये तुम्हाला स्किल अपग्रेड झालेलं नसेल, किंवा आता भविष्यात डेटा एंट्रीचे कामं सुद्धा ए आय केले जाणार आहे, पीपीटी, एक्सेल याच्यामध्ये सुद्धा ए आय शिरकाव करत आहे. मग तुमच्या का तुमच्या कामात असुरक्षितता आहे का पुढच्या काळामध्ये? समजा मी टीचिंग करतोय, व्हर्च्युअल टीचर येतील का? येऊ शकतात. ए आय आता प्रॉब्लेम टाकल्या टाकल्या सोल्युशन होतं. मात्र आपण जेव्हा त्याचा उल्लेख करतो ना विद्यार्थ्यांनो, emotional quotient, intelligence quotient, I Q लेवलचे प्रॉब्लेम ए आयने सॉल्व्ह केलेले, मात्र आजही तुम्ही सर्च करतात तर इमोशनल क्वेश्चन ज्याच्यात भावनिक अशा काही गोष्टी आहे त्याच्यामध्ये ए आयने अजून पूर्णपणे शिरकाव करणार पण नाही आणि करू भविष्यात राहणार पण नाही. मग असं क्षेत्र आपल्याला चॉईस करायचं आहे का ज्याच्यामध्ये असुरक्षितता कमी असेल, धोका कमी असेल, म्हणजे तुम्ही कुठं आहात याचं मूल्यांकन करा आणि त्या क्षेत्रामध्ये जाण्याचा पूर्ण प्रयत्न करा. असं क्षेत्र निवडा. मशीन जे करू शकत नाही किंवा ते तुम्ही करू शकतात त्यावरती लक्ष द्या. पॅटर्न रिकॉग्निशन किंवा काही गोष्टी आहे, मी तुम्हाला असे क्षेत्र सांगल, शिक्षण असेल, आरोग्य क्षेत्र असेल, तुम्ही कदाचित आत ग्रॅज्युएट झालेला असाल, तुमच्यापैकी काही लोक हा हा व्हिडिओची लिंक कुठेतरी वेगळ्या ठिकाणी पण पाठवाल. मात्र कृषी क्षेत्र असेल, मी जे मी जे क्षेत्र सांगतो विद्यार्थ्यांनो, या या क्षेत्रांमध्ये आणि फूड इंडस्ट्री, मी परत एकदा सांगतोय, फूड इंडस्ट्री ज्याचा आपण उल्लेख करतोय, या ठिकाणी कितीही ऑटोमेशन होऊ द्या आणि कितीही काही गोष्टी असू द्या, मात्र याला भावनिक स्थान आहे. कोणकोणतं? फूड इंडस्ट्री, शिक्षण इंडस्ट्री, आरोग्य क्षेत्र आणि कृषी क्षेत्र. आणि कृषी क्षेत्रामध्ये भारतासारख्या ड्रोन जरी उडत असतील किंवा काही गोष्टी असेल, ग्राउंड रियालिटीचे जे काही प्रॉब्लेम विद्यार्थ्यांनो, बरोबर, आणि पर्यावरणीय प्रॉब्लेम तुम्ही बघितलं असेल, पर्यावरणीय प्रॉब्लेम जरी तुम्ही बघितला, असं काही संशोधन आहे किंवा त्याच्यामध्ये अशा काही कंपन्या आहे त्याच्यामध्ये ह्युमन रिसोर्सची ह्युमन रिसोर्सेसची मोठी गरज आहे, लक्षात ठेवा. आता एखाद्या ए आयला एखाद्या वेबसाईटवरती एखादं प्रोडक्ट विकलं जातंय, पण ग्राउंड मार्केट कुठं आहे हे पण आपल्याला माहित नाहीये. मग असे जे क्षेत्र आहे विद्यार्थ्यांनो भारतामध्ये, भारतासारख्या याच्यामध्ये बरं का, मी ज्यांना विदेशात जायचं असेल त्यांचं टार्गेट कदाचित वेगळं असू शकतं, मात्र कृषी क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, फूड इंडस्ट्री आणि पर्यावरणीय ज्या काही समस्या आहे भविष्यामध्ये, तर त्याच्यावरती आपण जर निश्चितच काम केलं तर याच्यामध्ये तुमची सर्जनशीलता, तिकडं तुमचं मन आणि भावना वळवणं गरजेचं आहे. तेथील टीमला तुम्ही प्रेरित करू शकतात. आणि असं तर तुम्हाला एक चांगलं टीम, तुमचं जर स्किल तुम्ही जर अपग्रेड केलेलं असेल तर या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलतेला तुम्हाला स्कोप आहे. आलं लक्षात? आणि त्यावरती निश्चितच विद्यार्थी आपल्या जेवढे काही लोक आहेत ते काम करतायत, त्यांनी काम करायला पाहिजे. आणि हे बघा, बदलांना स्वीकारावंच लागेल आणि तुमचं कौशल्य जनरेटिव्ह ए आय, मी परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, जनरेटिव्ह ए आय हा याचा भाग झालेला आहे आता. Generative A I, artificial intelligence, आता मी जर समजा लॉ पण करतोय, ड्राफ्टिंग, लॉची ड्राफ्टिंग ही वेगळी आहे, बरोबर आहे. आता नवीन चार कायदे येत आहे समजा, प्रत्येक छोट्या छोट्या कन्सेप्ट आहे, ए I replace नाही करू शकत. आलं लक्षात? वकिली करताना मला ह्युमन टच, समजा एखाद्या एखाद्या जोडप्याचा घटस्फोट असेल तर त्या भावनिकदृष्ट्याच मला समजून घ्यावं लागेल. ए आय वरती मी प्रॉब्लेम टाकून फक्त तो काहीतरी चार टिप्स सांगेल. मात्र एखाद्या जोडप्याचा घटस्फोट असेल, एखादा घरगुती प्रॉब्लेम असेल, प्रॉपर्टीचा डिस्प्यूट असेल, तर तो तुमचा भावनाशील पद्धतीनेच होतो. त्यामुळे भले त्यातील ड्राफ्टिंग ए आयने रिप्लेस केलेलं असेल, मात्र ते कौशल्य मला अद्ययावतच करावं लागणार आहे. नीट लक्षात घ्या, ज्याला ज्याला मार्केट ओळखता आलं ना त्या त्याचंच हे इथून पुढे कौशल्य आहे. नीट लक्षात घ्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आणि मशीन लर्निंगच्या कार्यकाळात जर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर प्रशिक्षण घ्या, जनरेटिव्ह ए आय असेल त्या कौशल्यांना सखोलता द्या. हे सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्यांनो, तुमच्या कौशल्यांना सखोलता देणं हा गरजेचं आहे. आणि काय येत आहे यावरती लक्ष द्या. मागच्या आठ दहा वर्षामध्ये तुम्ही काय काम केलेलं आहे. एक वेळेस नेटफ्लिक्स सारखी कंपनी डीव्हीडी विकत होती, पण तिने स्ट्रीमिंगचं मार्केट बघा आता लॉसमध्ये असेल, प्रॉफिटमध्ये असेल, मात्र तिने आपलं, मी असं म्हणत नाही तुम्ही एखादा बिझनेस चालू करा किंवा तो काम करता करता तुम्ही हवं ते कौशल्य स्वतःमध्ये बिंबवा आणि पुढच्या दोन वर्षात, पुढच्या तीन वर्षात किंवा पुढच्या पाच वर्षात मी काय प्रस्थापित करू शकतो हे खूप महत्वाचं आहे. आणि तुमच्या आजूबाजूला नीट लक्षात घ्या, तुमच्या आजूबाजूला तुमचा जो काही जनसंपर्क आहे विद्यार्थ्यांनो, तो, तो जनसंपर्क मात्र विसरू नका, कारण की व्यापक दिशा तोच जनसंपर्क तुम्हाला देणार आहे. आणि लक्षात घ्या, लवचिक कंपन्या लोक लवकर बदलतात आणि जबरदस्तीने <clears throat> कुठलीही गोष्ट तुमच्यावरती लादली जाऊ शकत नाही. तुम्हाला जर ती गोष्ट ओळखता आली तरच तुम्ही ती करू शकतात. आणि म्हणून नातेसंबंधांमध्ये गुंतवणूक करा. ऑटोमेशन जरी वाढत असलं, काही गोष्टी असतील, सगळं काही नक्कल करू शकतं, मात्र मनाचं नातं मनाशी, बुद्धीचं नातं बुद्धीशी, हे नीट लक्षात घ्या. आणि लोकांमध्ये वेळ घालवा, सहयोग करा, मार्गदर्शन करा, त्यांचं पण ऐकून घ्या आणि त्यांच्याशी एक सेतुबंध असा प्रस्थापित करा. आलं लक्षात? कारण की भविष्यात असं काउन्सिलिंग क्षेत्र, भविष्यामध्ये काउन्सिलिंग क्षेत्र, समुपदेशन क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही समुप, माझा आवाज क्लिअर येतोय ना तुम्हाला? समुपदेशन समुपदेशन क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला भविष्यात संधी आहे ना मी, आलं लक्षात? तर त्यामुळे सायमल्टेनियसली जर तुम्हाला असं काही पोस्ट ग्रॅज्युएशन करता आलं तर समुपदेशन क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही उतरू शकता क्षेत्रात. आलं लक्षात? मी ज्या काही गोष्टी सांगतो विद्यार्थ्यांनो त्या मनापासून सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून चांगल्या प्रकारे एक एक गोष्टी प्रस्थापित करा. पाचवी गोष्ट तर मी सांगितलेली आहे, तुमचं वैयक्तिक ओळख, पर्सनल ब्रँड तयार करा. की दीपक सर करंट अफेअर्स शिकवताय ना, तर मी दीपक सरांकडून शिकल. भले दीपक सर काही गोष्टी याच्यात देण्याचा प्रयत्न करताय, निश्चितच तुमचं इन इनर व्हॉइस काय सांगतोय हे खूप महत्वाचं विद्यार्थ्यांनो. कदाचित आज माझे माझं लेक्चर काही दहा विद्यार्थी ऐकत असतील, शंभर विद्यार्थी ऐकत असतील, दिवसभरामध्ये पाचशे विद्यार्थी ऐकत असतील, मात्र विद्यार्थ्यांमध्ये ती कळवळ कळवळ जी आहे ती एका चळवळीत उभी करण्याचं काम माझा आवाज करण्याचा प्रयत्न करतोय. आज कदाचित मी काही शंभर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतोय, मात्र पुढच्या तीन वर्षात मी हजारो विद्यार्थ्यांपर्यंत ती पोहोचण्याची जी काही तळमळ आहे ती मात्र नक्की ठेवणार आहे आणि ही तळमळच पुढे जाऊन चळवळ होणार आहे याची मला खात्री आहे. आणि म्हणून ए आयचा इम्पॅक्ट आपल्या जीवनावरती काढून घेण्या घेण्यापेक्षा आपण लोकांबद्दल काय ठेवतोय, जनसंपर्क कसा आहे हे आपल्याला जाणून ठेवावं लागणार विद्यार्थ्यांनो. आणि सगळ्यात महत्वाचं एक नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, तुमचं तुम्ही जी नातेसंबंध नातेसंबंधांमध्ये जी काही गुंतवणूक केलेली आहे तीच तुमची ओळख ठेवणार आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतोय की तुमच्यासाठी मी काही टेलिग्राम ग्रुप, नीट लक्षात घ्या, तुमच्यासाठी मी काही टेलिग्राम ग्रुप बनवलेले विद्यार्थ्यांनो. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. तर या क्रमांकावरती तुम्ही मला टेलिग्रामशी जोडले जाऊ शकतात. कॉल करू नका, कारण की काही गोष्टी भविष्यात आहे, काही गोष्टी मी जसा शब्द वापरलेला आहे की तळमळ ही चळवळीत वळणार आहे. त्यासाठी मी G S by Deepak sir हा ग्रुप तुमच्यासाठी बनवणे बनवलेला आहे. डेडिकेटेड यूट्यूब चॅनल, भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्यासाठी देण्याचा मी प्रयत्न करेल. तर मला संपर्कात राहा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तर अशाच छोट्या मोठ्या गोष्टी आपण शिकणार आहोत. लगेच आपण दोन मिनिटांमध्ये आपण ही पण गोष्ट जाणून घेणार आहोत की जे नवीन चार कामगार कायदे आहे आलेले आहेत, सरकारी नोकरीपेक्षा खाजगी नोकरीमध्ये पण कुठेतरी सिक्युरिटी येऊ शकते. तर या चार का चार कामगार कायद्यांचा जो काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जो काही इम्पॅक्ट झालेला आहे, लोकांच्या भावना काय आहे, या सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर लगेच जोडले जाऊया एक मिनिटामध्ये, लगेच जोडले जा आपल्या चॅनलवरती. टेक केअर, जय महाराष्ट्र.